पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मालगावच्या कुस्तीत राजकारणातील पैलवान एकाच व्यासपीठावर. बावाफन उर्सानिमित्त भव्य कुस्त्यांचं मैदान. तालुका मिरज, मालगाव वृत्त सविस्तर वृत्त असे की हजरत शेख फरीद उर्फ बावाफन यात्रेच्या निमित्ताने भव्य कुस्त्यांचे जंगी मैदान आयोजित करण्यात आले होते. सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यातून शेकडो पैलवान कुस्ती मैदानात उतरले होते. मालगावच्या लाल मातीतील थरार पाहण्यासाठी पंचक्रोशीतील हजारो कुस्ती शौकीन यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावचे ज्येष्ठ नेते काकासाहेब धामणे यांच्या मार्गदर्शनाखाली सरपंच अनिता क्षीरसागर, उपसरपंच तुषार खांडेकर यांच्या नेतृत्वाखाली भव्य असे कुस्त्यांचे मैदान आयोजित करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राजकारणातील पैलवान ना खासदार विशालदादा पाटील, माजी कामगार मंत्री तथा पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, अजितराव घोरपडे, आमदार इद्रिस नायकवडी हे एकाच व्यासपीठावर उपस्थित होते. कुस्तीचे मैदान भरवण्यासाठी मेहनत घेणारे ग्रामपंचायतीचे कर्मचारी बाबासो जाधव उर्फ बाबू मामा व सुनील भंडारे यांच्या हस्ते कुस्ती लावून यांनाही यावेळी पंच कमिटीच्या वतीने सन्मान देण्यात आला. ग्रामपंचायत कर्मचारी दाऊद मुजावर, बाबासो जाधव, रामदास कांबळे, योगेश आमनगे, राज घोडावत, तोप मुजावर, सुभाष भंडारे, अमित खांडेकर, भास्कर आवळे, सुनील भंडारे, संजय भंडारे, राजू खांडेकर, संजय कुर्ले इत्यादी कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली. सूत्रसंचालन संगापा पाटोळे यांनी केले. यात्रा कमिटी व पंच कमिटी यांच्या उत्तम नियोजनाने कुस्त्यांचे मैदान पार पडले. Dharmveer news, Vikrant Londhe, Miraj. Dharmaveer news, Vikrant Londhe, Malgaon.
त्यातला त्याला माहित आहे खूप कष्ट आहे त्या खेळाला. हिस्सा मारण्याचा प्रयत्न. चला, आपली हालचाल काय तर पाहिजे, मुहेबल कुस्ती पाहिजे, मुहेबल कुस्ती. तुम्हाला सांगतो, दोन तास दोन तास पंचेचाळीस मिनिटं कुस्ती झाली.
ओपनर
हा.
अण्णा कोळेकर यांचे बंधू कोळेकर उद्योग समूहाचे अमित कोळेकर या.